नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आबा हे अद्वैतला म्हणत असतात की तू कलाचा बायको म्हणून स्वीकार करायला हवा, करशील ना? तेव्हा अद्वैत विचार करत असतो की आत्ता या क्षणाला मला आबांची तब्येत जास्त महत्त्वाची आहे, मग त्यांच्यासाठी मी काही करेल, म्हणजे ते खरेशी चांगले वागायचे नाटक तरी असेल तरी मला चालेल, मला फक्त माझे आबा महत्त्वाचे आहे, त्यांच्यापुढे काही नाही. तेव्हा आबा म्हणतात की अरे मी तुला काय म्हणतो अद्वैत, याकडे तू का लक्ष देत नाही? तर अद्वैत म्हणतो की आबा तुम्ही जे काही म्हणतात ते मला समजते, पण मी ते नक्की करण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही फक्त आत्ता तुम्हाला जास्त त्रास करून घेऊ नकास, आत्ता या वेळेला तुम्ही आराम करा. तर इकडे बाहेर सर्वजण जमलेले असतात आणि रजनी ही कलाची बाजू घेऊन सरोजला व्यवस्थित समजावून सांगत असते. तर श्रीकांतला खूप राग येतो. श्रीकांत लगेच रजनीच्या हाताला रागाने धरतो आणि तिला बाजूला घेऊन येत म्हणतो, किती वेळेस सांगितले की मी तू त्या मुलीची बाजू घेऊन वहिनीला तू काही बोलू नकोस, सरोज वहिनी जे काही वागतात करतात ते अगदी बरोबर असते, मग तू त्यांच्या विरोधात बोलू नकोस, कलाच्या नादाला लागून तू सुद्धा खूप मनमानी करायला लागलीस, याद राख गाठ माझ्याशी राहील. तेव्हा संगीता दिनकरला म्हणत असते की अहो मी तुम्हाला काय म्हणू की मी कलाला इथे बोलू का, आबांना नेमकं काय झाले हे तिला माहिती नाही. तेव्हा दिनकर म्हणतो की हो संगे, तू अगदी बरोबर बोलते, तू जा, पोरीला हे सर्व सांगावे लागेल, तिला बाहेर घेऊन ये. तेव्हा संगीता आलेच असे बोलून जायला निघते तर सरोजला खूप राग येतो. सरोज लगेच तिला थांबा असे रागानेच म्हणते आणि काय हो इतक्या तरातरा कुठे निघालेस असे विचारते. तर संगीता म्हणते की कलाला खाली घेऊन येते. तेव्हा सरोज म्हणते की काही गरज नाही, ती खोलीत गेली ना तिची ती परत येईल. संगीता म्हणते की अहो तसे नाही, म्हणजे तिला काही माहिती नाही की आबाजींना काय झाले ते, म्हणून तिला सांगण्यासाठी मी रूममध्ये जाते. तेव्हा सरोज रागाने म्हणते की तुम्हाला एकदा सांगितले की काही गरज नाही आहे, तेथेच उभे राहा. तेव्हा नाईलाजाने संगीता तेथेच उभे राहते आणि काजल तिला थोडासा आधार देते. तेव्हा मात्र अद्वैत उठतो आणि आबांच्या रूममधून तो डायरेक्ट कलाच्या रूममध्ये वर जातो. तेव्हा मात्र रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, तू तर यांना थांबवलेस, परंतु अद्वैत पा कशासाठी वर गेला तिच्या रूममध्ये? तेव्हा सरोजला तर आणखीन टेन्शन येते. तर इकडे आबा रूममध्ये दिव्याईला हात जोडतात. दिव्याई, तू आमच्या घरात स्थिरावली, तुझा पाहुणचार झाला नाही, उलट तुझा अपमान झाला, त्यामुळे तू आम्हा चांदेकरांना क्षमा कर, आमच्या घरावरील संकट तू दूर कर आणि माझ्या घरातील लक्ष्मीला तिच्या स्वतःचे स्थान तू मिळवून दे. तेव्हा अद्वैत रूममध्ये येतो तर कला खूप रडत असते. तर अद्वैत तिला म्हणतो की चांदेकर. तेव्हा कला लगेच उठते आणि रागाने म्हणते की चांदेकर बाद झाले, आता आणखीन अपमान सहन करण्याची ताकद माझ्यात राहिलेली नाही, आज जे काही झाले तेच पुरे आहे माझ्यासाठी. खरंच किती आनंदी होते मी, पण या घरात मला आनंदी होण्याचा हक्क नाही हे आज पुन्हा एकदा समजले. अहो चांदेकर साहेब तुम्ही जा, तुम्ही तुमचे काम करा. तेव्हा आदित म्हणतो की हे बघ. तर कला म्हणते की नाही, तू काय म्हणणार आहे हे मला चांगले माहिती आहे. जाऊन दे, कशाला विषय वाढवतेस, प्रॅक्टिकल वागूयात. माझ्या घरात मला तुझे तमाशे नकोय. तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे मी? तर कला म्हणते की हे बघ, मीच्या पलीकडे सुद्धा एक जग असते चांदेकर, पण ते तुला कधी दिसतच नाही. अरे तुझे मीचे रिंगण इतके मोठे आहे की त्यात आपण आणि आपुलकी सुद्धा इतकी मोठी असते, पण ती तुला नाही दिसत. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, आपले लग्न. तर कला त्यापुढे हात जोडते आणि हे बघ, मी तुला रिक्वेस्ट करते, कुठलाही विषय तू काढू नकोस, कारण मला माहिती आहे की तू पुढे काय म्हणणार आहे ते. अरे हे लग्न मला मान्य नाही, मला तुझ्याबरोबर लग्न करायचे नव्हते, माझा नाईलाज होता म्हणून मी तुझ्याबरोबर राहतो. अरे पण हीच परिस्थिती माझ्यासोबत आहे याचा तरी तू कधी विचार केलास का? का फक्त तू स्वतःच्याच बाजूला महत्त्व देतो, दुसऱ्याच्या बाजूला का नाही? का की तू एक श्रीमंत मुलगा आहेस म्हणून? हे घर तुझं आहे, मी तुझ्या घरी राहते म्हणून तू असं वागतोस का? मग का तुला एक वागणूक आणि का मला दुसरी? आणि आत्ता खाली सुद्धा तू म्हणालास की बायका आता गेल्यात, मग कशाला ही पूजा, कशाला करायचा हा नवरा बायकोचा दिखावा? माझा काहीही संबंध नाही, कलाला ही पूजा करून दे. अरे चांदेकर, म्हणजे मला सुद्धा हा दिखावा नाही करायचा. अरे ही पूजा तर मी मनापासून करत होते आणि तुझ्यासाठी वटसावित्रीचे व्रत सुद्धा मी मनापासूनच केले होते, कारण एखादी गोष्ट जर मी करायची ठरवली तर ती मी मनापासून करते. आणि तू सतत मला खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो, माझा अपमान करतो. अरे सतत दुसऱ्याला त्याची लायकी दाखवणे हे गरजेचे आहे का? तर अद्वैत म्हणतो पण मला तर कला त्याचे काही ऐकून घेत नाही. तर कला त्याला म्हणते की अरे एखाद्या खेळण्याप्रमाणे तुम्हाला वागणूक देतो, तुझ्या घराला, तुझ्या प्रतिष्ठेला, तुझ्या परंपरेला धक्का लागू नये म्हणून सुईने तू माझा वापर करतो हे तुला कळते का? मी तुला पहिले आणि शेवटचे सांगते की तुझी बायको म्हणून हे विधी करण्यात मला कोणताही रस नाही म्हणून. अद्वैत म्हणतो की हे बघ, तसे नाही, मला कळते की तुला नेमकं काय म्हणायचे ते, पण प्लीज माझे ऐकून तर घे. कला म्हणते की अरे काय ऐकून घ्यायचे, इतक्या दिवस मी तुझे ऐकूनच घेत होते आणि जेव्हा तू ऐकून घे म्हणतोस तेव्हा तू बोलत नाही, तू मलाच ऐकवतोस. आणि काय रे स्वतःला काय समजतोस, एवढा मोठा कोण लागून गेला रे तू की लोकांना तू त्यांचा वापर करून घेशील, सोयीने त्यांना बाजूला करशील आणि त्यांची लायकी काढशील. दुसऱ्यांना खाली दाखवणे चांदेकर बंद कर. तर अद्वैत लगेच कलाच्या तोंडाला हात लावतो आणि कलाला म्हणतो की प्लीज तू शांत बस, आणि आपला हात बाजूला काढून म्हणतो की सॉरी. आणि हे बघ खरे, आपले हे अशा वागण्याने आबांना खरंच खूप त्रास होतो, इनफॅक्ट घरातील सर्व वातावरण बिघडते असे मला वाटते. कला म्हणते की परत तेच, अरे चांदेकर तुझ्या घरातील वातावरण बिघडते, आजोबांची तब्येत बिघडते म्हणून तू माझ्याशी चांगला वागणार आहेस का? तुला खरंच कळत नाही की मी काय बोलते ते. तर अद्वैत तिला धरतो आणि खरे प्लीज 2 मिनिटं तरी तू शांत बस, मी जे काही म्हणतो ते ऐकून घे. आणि तो कलाला शांत राहायला सांगून तो म्हणतो की मी खाली असताना खरंच खूप इरिटेट झालो होतो आणि हे सर्व जे काही मी खाली असताना बोललो ते सर्व.
मध्येच बोललो, मला तुझा वापर करायचा नव्हता आणि तुला मी माझ्या हातातील बाहुली वगैरे समजत नाही आणि खाली जे काही झाले त्याबद्दल I am sorry. कला तर त्याच्याकडेच पाहत असते. तर अद्वैत म्हणतो की सर खरंच हे सर्व मी खूप मनापासून बोलतो. हे बघ, इथून पुढे मी तुला हर्ट नाही करणार, नेहमी तुझ्या भावनांचा विचार करत जाईन. I promise, हा माझा शब्द आहे. आणि तो कलाचा हात आपल्या हातात घेतो. कला तर त्याच्याकडे पाहतच असते. तर बाहेर सर्वजण बसलेले असतात आणि रोहिणी मात्र सरोजचे आणखीन टेन्शन वाढवण्याचा प्रयत्न करत असते की अगं सरोज वहिनी, काय हे नेमकं काय सुरू आहे? अद्वैत केव्हाचा बायकोकडे गेला आणि तो तर अजून परत आलेला नाही, बायकोचंच झालं की काय? तेव्हा सरोज हळूच रागाने म्हणते की रोहिणी, काही बोलू नकोस, अर्थाचा अनर्थ होऊन देऊ नकोस. हे बघ, आबांची तब्येत बिघडली हे तिला सहन नाही झाले म्हणून खोलीमध्ये तिला सुनवायला गेला तो. तेव्हा रोहिणी म्हणते की मला तर असे वाटते की आईसमोर बायकोला सुनावले म्हणजे आई खुश आणि खोलीत जाऊन बायकोला मनवले तर बायको सुद्धा खुश. तेव्हा सरोज म्हणते की असे काही होणार नाही, अद्वैत कधीही असा वागणार नाही. आणि तेवढ्यात अद्वैत आणि कला एकमेकांच्या हातात हात देऊन खाली येतात. तर रोहिणी म्हणते की हो का, आणि बघ की तुझा मुलगा आलाय खाली. तेव्हा सरोज तर ओवळून पाहते तर तिला कला आणि अद्वैतचा हात एकमेकांच्या हातात दिसतो आणि तिला तर हे पाहून तर धक्का बसतो. मात्र संगीता आणि बाकी काहींना आनंद होतो. सोहम आबांना सुद्धा बाहेर घेऊन येतो. आबा सुद्धा हे पाहतात. रोहिणीला मात्र हे सर्व पाहून तर खूप टेन्शन येते की कलाच्या बाबतीत मी काही जरी प्लॅन केला तर तो सक्सेस होतच नाही, कला काहीतरी याला वळण देतेच. आणि रोहिणी लगेच सरोजला म्हणते की अगं सरोज वहिनी, इतके खाली काही घडले तरीसुद्धा ती आली नाही, पण अद्वैतने तिला असे कसे समजवले आणि तिला खाली घेऊन आला तो. आणि ती तर लगेच त्याच्या हातामध्ये हात घालून खाली आली आणि ओ सॉरी, तिने तर अद्वैतच्या हातात हात दिलेले नाही तर अद्वैतने तिचा हात आपल्या हातात धरलेला आहे, म्हणजे बायकोसमोर अद्वैतने पडते घेतले वाटतं. तेव्हा रजनी खुश होऊन म्हणते की कला, बरे झाले तू खाली आली आणि अच्छा म्हणजे नवरा तुला मनवायला आला म्हणून तू खाली आली वाटतं. तेव्हा अद्वैत घाईने कलाचा हात सोडतो आणि सर्वांना म्हणतो की मला तुम्हाला सर्वांना काहीतरी सांगायचे. तो सर्वांसमोर म्हणतो की मला नाही वाटत की ही जी काही रागवली ते चुकीचे होते, ती जे काही करते ते सर्व ती मनापासून करते आणि ते आपण कोणी सुद्धा नाकारू शकत नाही. आज सकाळपासून तिला खूप अपमान सहन करावा लागला ज्याची खरं तर काही गरजच नव्हती. ते ऐकून तर सरोज आणि रोहिणी एकमेकांकडे पाहत असतात. रोहिणी विचार करते की गरज नव्हती मग नेमकं अद्वैतला काय म्हणायचे असेल. तेव्हा अद्वैत आबांना सर्वांसमोर म्हणतो की आबा, तुम्ही म्हणतात की ते अगदी खरे आहे, ती आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि आपल्या घरच्या लक्ष्मीला मी चुकीची वागणूक दिली आणि ते पण आजच्या मंगळागौरीच्या दिवशी. आबा, मला माझी चूक समजली. तर कला तर अद्वैतकडे चकित होऊन पाहत असते. सरोज आणि रोहिणी मात्र यांना खूप राग येतो.
तर आबांना आणि सोहम, रजनी, संगीता, काजल, दिनकर यांना खूप आनंद होतो. सरोज लगेच रागाने उठते आणि काय रे अद्वैत, काय बोलतोस हे तुला कळते का? भानावर आहेस का तू? इला तू आपल्या घरची लक्ष्मी म्हणतोस का? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई, उत्तर पूजा करावी लागेल, ते जास्त महत्त्वाचे आहे, हो की नाही? तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की अरे अद्वैता, तू अगदी बरोबर बोलतोस. बायको आपल्या नवऱ्याच्या मागे सावली म्हणून उभी राहते, मग तसाच नवरा सुद्धा आपल्या बायकोच्या मागे सावली म्हणून उभा राहिलास, त्यात कुठे काही चुकीचे होते? आणि अद्वैता, तू ते करून दाखवले. कला सुद्धा खूप खुश झालेली असते. तेव्हा कला विचारते की आजोबा, काही झाले का? तुम्हाला बरे वाटत नाही का? सोहम, तू आजोबांना असे का धरलेस? तर सोहम सांगायला लागतो. तर आज लगेच आबा म्हणतात की अरे सोहम, ते सर्व बाजूला, अगोदर आपण पूजा करून घेऊयात. तेव्हा कला आजोबांसमोर हात जोडते आणि प्लीज, माझी चूक झाली, मी पूजा अशी अर्धवट सोडून असे रागारागाने जायला नको होते, त्यामुळे देवाचा अपमान झाला. तर आबा म्हणतात की कला, तुला तुझी चूक कळली, मग झाले तर. आणि मला तर असे वाटायला लागले की अंबाबाईच्या आशीर्वादाने आपल्या घरात आता सर्व काही चांगलेच होणार, चल आपण पूजा करून घेऊयात. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघून पूजेला बसतात. तेव्हा कला ही देवाला फुल व्हायला लागते. तर अद्वैत तिच्या हाताला हात लावतो आणि तिच्याकडे पाहून हसतो. कला तर इतकी खुश होते आणि खुश होऊन ती पूजा करत असते. तेव्हा देवाला वाहण्यासाठी कला ही तांदळाची पुडी घेते. तेव्हा अद्वैत आपल्या हातात ती पुडी घेतो आणि सोडतो आणि कलाला तांदूळ वाहण्यासाठी सांगतो आणि तिच्याकडे हसून तो देवाला नमस्कार करतो. आबा सुद्धा हे सर्व बघून खूपच खुश होऊन हसतात आणि कला सुद्धा अद्वैतील इतके प्रेम आणि त्यातील इतका बदल बघून खूप खुश होते आणि खुश होऊनच देवाला नमस्कार करते. हे सर्व झाल्यानंतर मंगळागौरीचा खेळ खेळण्यासाठी बायका आलेल्या असतात आणि त्या सर्वांसमोर म्हणजे कलाला म्हणतात की कला, खेळ सुरू होण्या अगोदर तू एकदा नाव घे, मगच आपण तुझ्या मंगळागौरीचे खेळ खेळूयात. तेव्हा कला आठवण्याचा प्रयत्न करते. तर तेव्हा त्यातील एक बाई म्हणते की काय ग, सुचत नाही का? तर रजनी म्हणते की का सुचणार नाही, अशी एकही गोष्ट नाही की जी आमच्या कलाला येत नाही. आणि रजनी कलाला म्हणते की कला, घे बिंदास्त नाव, आत्तापर्यंत इतके छान नाव तू घेत आलीस. तेव्हा कला खूप छान उखाणा घेते की मंगळसूत्राच्या वाट्यामध्ये सजलं सासर आणि माहेर, अरिष्ट संकट अमंगल अशुभ जाऊन दे चांदेकरांच्या घराबाहेर. तेव्हा कलाचा उखाणा सर्व बायकांना खूप आवडतो. सरोज मात्र रागाने हे सर्व ऐकत असते आणि पाहत असते. बायका कलाला टाळ्या वाजवतात. तेव्हा त्यातील एक बाई म्हणते की सासरचे कर्तव्य आणि माहेरची जबाबदारी या दोन्हांचा समतोल तू उखाण्यात अगदी साधलास, हे तर सगळ्या मुलींनी शिकायला हवे. तेव्हा कला तर खूप लाजते आणि हसते. तर रजनी म्हणते की हो, आहेच आमची कला या घरची लक्ष्मी. आणि चला आपण आता खेळायला सुरुवात करूया. तर संगीता सुद्धा खूप खुश असते, सरोजला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा रोहिणी मात्र तिला तेल घालण्यासाठी तेथे उभीच असते आणि तिला म्हणते की अगं सरोज वहिनी, मी तर कल्पनाच केली नव्हती अशा मंगळागौरीची. आपण सर्वजण येथे खेळ खेळायला जमलोत, पण घरात खेळ मात्र तुझी सूनच खेळली. आज तर तिने सर्वांना दाखवून दिले की अद्वैत तिच्या मुठीत कसा आहे तो. घरातील सर्वजण आज तिच्या तालावर नाचतात. तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी, जे मनाला येईन ते वाटेल तसे बोलू नकोस. तेव्हा रोहिणी म्हणते की जे माझ्या मनात येईल ते मी बोलून दाखवते, गप्प मात्र बसत नाही. आणि आता हेच बघ की आज तुझ्याच मुलाने तुला डावलून त्याच्या बायकोची बाजू घेतली. त्याला चांगलेच माहिती आहे की तुला तिचा किती राग येत होते आणि त्याने तर तिला हाताला धरून येथे आणले, नशीब उचलून घेऊन आला नाही, पण काही दिवसामध्ये ते सुद्धा दिसेन असे वाटते. तेव्हा बायका कलाला म्हणतात की आज तुझा मान पहिला. तर रजनी म्हणते की चल कला, आणि सर्वजणी खूप छान अशा फुगड्या खेळू लागतात. नाच ग घुमा कशी मी नाचू या गाण्यावर मस्त फुगड्या खेळून काही जणी टाळ्या वाजवत असतात. कला आणि रजनीची फुगडी झाल्यानंतर त्यातील एक बाई म्हणते की चला आता वहिनी वहिनीची फुगडी खेळूयात. तेव्हा रजनी ही संगीताला पुढे लोटते आणि सरोजला सुद्धा, आणि दोघी सुद्धा फुगडी खेळतात. त्यावर बायका म्हणतात की आता सासू सुनेची फुगडी जोरदार होऊन जाऊन द्या. कला तर खूप घाबरते. तेव्हा रोहिणी ही मुद्दाम सरोजला पुढे लोटते. तेव्हा मात्र कला खूप घाबरत सरोजबरोबर फुगडी खेळण्यासाठी तयार होते. संगीता मात्र खेळता खेळता तिचा हाताला खूप त्रास देत असते आणि फुगडी खेळता खेळता जोरात अशी तिला ढकलून देते. कला खाली पडते. सर्वजणी कलाला ओरडतात की कला, आणि सरोज रागाने तिच्याकडे पाहत असते. बायका कलाला धरून उठवतात आणि कला तुला लागले का असे विचारतात, पण कला ही रागाने सरोजकडे पाहत असते. तेव्हा काजल विचारते की तायडे तू ठीक आहे ना? कला म्हणते की हो ठीक आहे, माझा साडीत पाय अडकला होता म्हणून मी पडले खाली. तेव्हा बायका म्हणतात की अगं कला, सासूबरोबर खेळताना सांभाळून खेळायचे असते. तेव्हा काही बायका म्हणतात की सासू सुनाची जोडी मात्र अगदी छान जमलीत, छान अशी फुगडी त्या खेळल्यात. सरोज वहिनी अगदी खमक्या आहेत, सुनेला छान फिरवलेस, पण सुनेने मात्र सावरून घेतले हे सुद्धा तितकेच महत्वाचे. त्यानंतर बायका हा दुसरा खेळ खेळायला सुरुवात करतात. हातामध्ये लाटणे वगैरे घेऊन तो खेळ खेळत असतात. तेव्हा मात्र सरोज आणि कला ह्या एकत्र एकमेकींच्या लाटण्याला लाटणं हाणत हा खेळ नाचून खेळत असतात. तेव्हा मात्र सरोज रागाने कलाच्या हातालाच ते लाटणं मारते. तेव्हा कलाला खूप त्रास होत असतो. सरोज तिला हळूच म्हणते की मी तुला सांगितले होते की तू माझ्या अद्वैतच्या शेजारी सुद्धा फिरकू नकोस, ते तर बाजूला राहिले पण तू तर त्याला जवळ खेचण्याचा प्रयत्न करतेस. संगीता मात्र हे सर्व पाहत असते. तेव्हा परत ते खेळायला सुरुवात करतात आणि सरोज पुन्हा तिच्या हातावर दुसऱ्या लाटणं हाणते, तर कलाला आणखीन त्रास होतो. सरोज तिला म्हणते की तुला असे मी खेळ खेळवत राहील की असे ते खेळ तुझ्या आयुष्यभर लक्षात राहतील. तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा पिंगाबद्दल जे गाणे म्हणले जाते की पिंगा ग पोरी पिंगा, तर सरोज म्हणते की लेक माझा की जावई तुझा आहे धनाढ्य पोरी पिंगा, असे सरोज संगीताकडे बघून म्हणत असते. तर संगीता सुद्धा हे गाणं म्हणते, लेक माझी ग सोन तुझी ग खुद्द लक्ष्मी ग पोरी पिंगा. तेव्हा सर्वजणी टाळ्या वाजवतात. तर त्या बायका कलाला पुन्हा उखाणा घेण्यासाठी सांगतात. तेव्हा कला खूप छान असा उखाणा घेते की खऱ्यांच्या घरी मी वाढले खूप संस्कारानी चालीरीतीने आणि चांदेकरांच्या घरी आले लक्ष्मीच्या पावलांनी. तेव्हा सर्वांना कलाचा उखाणा खूप आवडतो. तर सरोज रागाने कलाकडे पाहत असते आणि कला तर खूप खुश.